श्री स्वामी समर्थ. आपली चांगली वेळ येण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ आपल्याला देतात हे 5 संकेत. पहा, आपल्याला मिळत आहेत का असे संकेत? प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात वेळेला फार महत्त्व असते. कधी काही व्यक्तींची वेळ चांगली असते तर कधी तीच कोणासाठी वाईट असते. आपण म्हणतो ना, माझीही वेळ येईल. वेळेवर कोणाचेही बंधन नसते. कितीही श्रीमंत व्यक्ती असल्यास परंतु त्याच्यावर जर वाईट वेळ आली तर त्या व्यक्तीला देखील झुकावेच लागते. तुम्ही कितीतरी लोकांना श्रीमंतीकडून गरिबीकडे येताना बघितलेच असेल. मग आपण म्हणतो, वेळेपुढे कोणाचेही काही चालत नाही. काय परिस्थिती होती आणि आज यांच्यावर कशी वेळ आली आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. अशी कोणतीच व्यक्ती नसते ज्याचे बालपण, तरुणपण आणि म्हातारपण या तिन्ही वेळा सारख्याच असतील. जी व्यक्ती बालपण कष्टात काढते त्या व्यक्तीचे तरुणपण हे मजेत जाते. तर ज्यांचे बालपण अगदी मजेत व आनंदात गेले असेल, ज्या वस्तूकडे बघितले ती वस्तू लगेच मिळाली असेल तर त्यांचा उतार काळ हा कष्टात जातो. यास काही अपवाद देखील असतात, पण ते फार कमीच. आणि या संकेतांमुळे तुम्हाला समजते की यापूर्वी जे काही वाईट झाले किंवा होत आहे याचा आता अंत आला आहे. दुःखाचा नाश होणार आहे. कधी कधी आपण सकाळी उठलो की आपल्याला खूप छान वाटते, आपल्याला खूप आनंदी असल्यासारखे वाटते किंवा आपले तोंड आरशात पाहिल्यास चेहऱ्यावर एक वेगळीच चमक व एक प्रकारचे लाली पसरलेली दिसते. हे या गोष्टीचे संकेत आहेत की तुमची चांगली वेळ आता सुरू होणार आहे. तुम्ही जे काम हातात घ्याल त्यात सफलता मिळवाल. काही व्यक्ती यावर विश्वास ठेवणार नाहीत, परंतु पशुपक्षीही चांगल्या वेळेचे संकेत आपल्याला देतात. जर एखाद्या कुत्रीने आपल्या घरात पिल्ल्यांना जन्म दिल्यास ते चांगल्या वेळेचे निशाणी आहे. आणि जर एखादा माकडाने अचानक आंबा खाऊन त्याचे कोय जर आपल्या घरात टाकली तर आपली चांगली वेळ सुरू होत आहे असा याचा अर्थ होतो. सकाळी सकाळी काही कामानिमित्त बाहेर पडल्यानंतर एखाद्या लहान बालक तुम्हाला खळखळ हसताना दिसले तर हे सुद्धा भगवंताद्वारे आपल्या चांगल्या कार्याची सुरुवात होण्याचा इशारा आहे.
जर घराबाहेर पडल्यानंतर एखादी स्त्री पाण्याने भरलेला हंडा घेऊन जात असेल किंवा एखादी व्यक्ती दुधाचे भांडे घेऊन जात असेल तर असे समजा की आजचा दिवस आपलाच आहे. तुमचे कार्य नक्कीच पूर्ण होईल, आपल्याला सफलता मिळेल. आणि कधी कधी आपण सकाळी उठलो की आपल्याला खूप उत्साही वाटते, आपल्याला अचानक आनंदी असल्यासारखे वाटते. हे या गोष्टीचे संकेत आहेत की तुमची चांगली वेळ आता सुरू होत आहे. तुम्ही जे काम हातात घ्याल त्यात सफलता मिळवाल. आणि जर सकाळी सकाळी परिवारातील एखादा व्यक्तीने आपल्याला पैसे दिल्यास तर आपला पूर्ण दिवस चांगला जातो. तर समजून जा, तुमच्या चांगल्या वेळेची सुरुवात झाली आहे. हे होते काही महत्त्वाचे संकेत. हे आपली चांगली वेळ येण्याचे सूचित करतात. जर तुमच्या सोबतही असे काही घडले असेल तर समजा की तुमची चांगली वेळ येणार आहे. हे आहे चांगली वेळ येण्याचे संकेत. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.